नमस्कार, मी Manali tayade संस्कृती चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत करते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बदलापूर घटनेचे प्रचंड प्रसाद उमटत आहे. संपूर्ण महिला पेटून निघालेल्या आहेत. महिला निषेध नोंदवत आहे. फाशीची शिक्षा आणि गृहमंत्र्यांना शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी या ठिकाणी होते.
फाशीची शिक्षा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा, बीजेपी सरकारचा, बीजेपी सरकारचा. शिक्षण मंत्र्यांनी काय निर्णय घेतला तो आम्हाला, त्यांचा निर्णय आम्हाला पाहिजे होता, गृहमंत्र्यांचा निर्णय आम्हाला पाहिजे होता. त्यांनी काही निर्णय दिला नाही. हे हे सरकार आहे करत काय आहे? त्या याच्यावर तुम्ही उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे, म्हणजे तुम्ही काय निर्णय आम्हाला देणार? आम्ही या सरकारचा निषेध करत आहे. महिला काँग्रेस या महाराष्ट्र शहरातलीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातली महिला रस्त्यावर उतरेल. या सर्वच गोष्टीचा निर्णय या लोकांनी ताबडतोब घ्यावा, अन्यथा आम्ही इथे
उघडकीस आली, नाहीतर ती उघडकीस सुद्धा आली नसती. विचार करा त्या साडेतीन वर्षाच्या कोवळ्या मुलीच्या भावनांशी, त्या भावनांशी तुम्ही खेळताय. जी पोरगी जिला जग सुद्धा समजायचं आहे त्याच्या आधीच तुमचे सर्वस्व हिरावून घेताय. मग याच्यावर फास्टॅग कोर्ट टाकून का चालवून फाशीची शिक्षा करणं मात्र आवश्यक आहे. म्हणून मुख्यमंत्र्यापासून तर गृहमंत्र्यापासून म्हणजे फडणवीसांनी तर शिक्षण मंत्र्यापर्यंत सर्वांनी राजीनामा द्यावा. आम्हाला लाडकी बहिणीचं आमिष दाखवू नका, आम्ही अजिबात त्या आमिषाला भाळणार नाही.
नक्कीच तर कोलकाता आणि बदलापूर मधील घटनेच्या निषेधार्थ आज अमरावतीमध्ये amravti शहर काँग्रेस महिलांच्या वतीने जर आपण पाहिलं तर जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध आंदोलन केलं जात आहे. काळ्या साड्या परिधान करून जो आहे तो सरकारचा आणि संपूर्ण घटनेचा निषेध केला जात आहे. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी या महिलांनी केली आहे. सोबतच मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी देखील मागणी या संपूर्ण महिलांनी केली. आपण बघू शकतो amravti शहरातल्या संपूर्ण काँग्रेसच्या महिला आहेत, काळ्या साड्या घालून आलेत आणि निषेध करतायत सरकारचा. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांची
अरे नागपूरचा पोपट काय म्हणते? महिलांना सुरक्षा नाही म्हणते. अरे नागपूरचा पोपट काय म्हणते? महिलांना सुरक्षा नाही म्हणते. गृहमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गृहमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरचं पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरचं पाय.
सरकारचं.
महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा.
मैं रुखसाना परवीन, मैं ये कहना चाहती हूँ कि आजकल जो महिलाओं पर अत्याचार हो रहा वो एक बात अलग है, लेकिन अभी जो छोटी छोटी बच्चियाँ तीन साल, चार साल, सात साल, ये जो दुष्कर्म ये लोग कर रहे हैं, तो ये बोलते हैं क्या ये लोग जो बीजेपी के लोग हैं, नेता है, मिनिस्टर है, गृह मंत्री है, ये लोग उनको बचा रहे हैं। जो बिल्किस बानो के टाइम में हमारे प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी ने छुड़ाए, उसके बाद में आदित्यनाथ, और न जो कुछ जो नहीं भी कसूर कर रहा उनके घरों पे बुलडोजर चला रहा है। और जो ये कसूरवार लोग हैं इनके इनके साथ में कोई इंसाफ नहीं हो रहा। ये छोटी, अगर तो आप सही हकीकत में माओं का, बहनों का, बेटियों का सम्मान करना चाहते हैं, उनको कुछ अधिकार देना चाहते हैं, तो उनको सुरक्षा कीजिए और ऐसे लोगों को फांसी की सज़ा दीजिए कि एक को आप सज़ा देंगे तो दूसरा ये दुष्कर्म करने से डरेगा। लेकिन इन्हीं लोगों का हाथ है, बीजेपी के लोग हैं। अभी देहरादून में सोलह साल की बच्ची के साथ में ड्राइवर कंडक्टरों ने जो दुष्कर्म किए, पाँच छः लोगों ने, अभी बालापुर की जो घटना हुई उसमें छोटी बच्चियों के साथ में किए, उसके बाद में अकोला में ये घटना हुई, और उसके बाद में जो आदित्यनाथ जी जहाँ से मुख्यमंत्री है वहाँ पर भी इन लोगों ने, तीन लोग जो बीजेपी के पदाधिकारी थे, इन लोगों ने किए, लेकिन उन पर कोई गुना दाखिल नहीं हुआ। और ये इन्हीं लोगों का उनके सर पर हाथ है, इसीलिए ये सब कुछ कर रहे हैं।
शर्मनाक घटनाओं का मैं अनिला काजी निषेध करती हूँ। बलात्कार ऐसा मुद्दा है इंडिया का जो मोदी जी कभी बोलते नहीं। निर्भया एक, निर्भया दो, निर्भया आसिफा तीन, उसके बाद उनो का हत्याकांड, उसके बाद मणिपुर की घटनाएं, ये सारी चीज़ें देश को एक ऐसे लेवल पे ले जाती है। इंटरनेशनल वाले लोग भी लोग यहाँ पे बहुत एक अलग सा माहौल हो गया है, क्योंकि हम लोग बलात्कारियों को फांसी की सज़ा बहुत लेट देते हैं और या तो फिर उनको देते ही नहीं हैं। आजकल की दुनिया।
सावित्रीबाई फुले यांचं मंदिर आपण म्हणणारं विद्यालय आपण त्याला म्हणतो. तिथे आपण विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पाठवतो आणि तिथे आपले लेकरं पाठवताना जे गुरुजी असतात, आपण त्यांना आपले जे शिकवणारे, शिक्षण करते, आपल्याला शिकवणारे, ते आपल्याला सांगणारे, आपल्याला मोठं करणारे, आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवणारे, आपल्या घरात जे संस्कार नाही आहेत ते पण ते विद्यालयामध्ये दे जात गेल्यावरच देतात ते. तर तिथे गेल्यावर पण आपल्या लेकरं जर सुरक्षित नसेल तर आपल्या लेकरांना कुठे पाठवायचं, कुठे शिकवायचं, काय करायचं, त्यांना पुढे भविष्य त्यांचं काय आहे? याच्या पुढे जर तुम्ही जर यांच्यावर कारवाई करत नसाल तर मग आपण त्या लोकांपर्यंत कसं पोहोचायचं की ते आपल्याला अत्याचार करून पण त्यांना मुक्त सोडतात. आणि जर तुमच्याकडून काही होतच नसेल, सरकारकडून काही होतच नसेल तर महिलेकडे द्या ना त्या लोकांना, आम्ही करतो ना त्यांचं.